Daya Nayak. मुंबईच्या वर्सोवा भागातल्या एका हॉटेलात तो काम करायचा. काम कशाचं तर वेटरचं. त्याची आई माहेरात राहायची. वडील अचानक घर सोडून गेलेले. राधा नावाच्या त्या महिलेला 3 मुलं आणि एक मुलगी होती. या पोरानं नकळत्या वयात मुंबईचा रस्ता धरला. उडपीतल्या छोट्या गावातून आलेलं शाळकरी पोर होतं ते. मुंबईच्या रंगीत दुनियेला पाहून भुलायचं वय ते. त्यातही हा काय काम करायचा, ते देखील बारमध्ये. वर्सोवा भागातल्या बारमध्ये 1979च्या दरम्यान देखील कोणतं वातावरण असू शकतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्या काळात वेटर असणाऱ्या या पोराला पगार होता 500 रुपये. पोराच्या गोड बोलल्यामुळे महिना 500 रुपये टीप देखील मिळायची. 1980 सालात 1000 रुपये मिळवणारा लहान पोरगा माहेरातल्या एका छोट्याशा जमिनीच्या तुकड्यावर झोपडी बांधून राहणाऱ्या आपल्या आईला तो निम्मे पैसे पाठवायचा. घरची परिस्थिती त्यामुळे सुधारू लागली. पण राहिलेल्या पैशाचं काय? राहिलेल्या पैशातून पोरगं शिक्षणाची स्वप्न बघायचं. वेळ मिळाला की पुस्तक वाचायचं. हॉटेलचा मालक शहाणा होता. त्याने या पोराचा अभ्यास पाहिला आणि नाईट स्कूलला ॲडमिशन करून दिलं. आता हॉटेल मालकाच्या कृपेनं पोरगं शाळा शिकू लागलं. 10वी 12वी झाली. गावाकडच्या आईला पोरगं कमावतंय याहून अधिक आनंद पोराच्या शिक्षणात मिळत होता. वेटरसोबत पोरगं प्लंबर झालेलं आणि सोबत MSc देखील. त्याला भेटायला माणसांना भारी आवडायचं. आमच्या टेबलवर दारू देणारा MSc आहे इतकाच काय तो त्याचा मान वाढलेला. अशाच एका रात्री त्यानं ठरवलं PSI परीक्षेचा फॉर्म भरायचा. मित्रांकडून माहिती घेतली. पोलीस होण्याचं स्वप्न पाहिलेलं, पण ते सहज शक्य नव्हतं. वेटर, प्लंबर अशी कामं सोडून तो दादर इथल्या एका अभ्यासिकेत कामाला लागला. काम करत अभ्यास करणं याहून अधिकचा आनंद कशातच नव्हता. बघता बघता त्यानं PSIची पोस्ट काढली. तेव्हा दुःख एकाच गोष्टीचं होतं, त्याचं कौतुक करायला त्याच्या जवळचं कोणीच नव्हतं. या पोराची पहिली पोस्टिंग झाली ती जुहूच्या डिटेक्शन विंगमध्ये. वेटरचा शिक्का जाऊन अंगावर खाकी वर्दी आली होती आणि त्या वर्दीवर नेमप्लेट असायची. त्यावर लिहिलेलं होतं सब इन्स्पेक्टर Daya Nayak. आज त्या नावात वाटणारी दहशत तेव्हा नव्हती. तो नव्यानं दाखल झालेला एक पोलीस सब इन्स्पेक्टरच होता. तो शांतपणे नोकरी करत होता, पण अचानक एके दिवशी त्याच्या आयुष्यात तो प्रसंग आला. त्याच्यासमोर छोटा राजन टोळीतले 2 गुंड उभे होते. त्यांची दादागिरी पाहून सब इन्स्पेक्टर Daya Nayak त्यांच्यावर तुटून पडला. छोटा राजनच्या टोळीतील गुंडांवर हात टाकण्याचं धाडस एका पोलीस सब इन्स्पेक्टरने केलं होतं. एका रात्रीत मुंबईतल्या क्राईम स्टोरीवर लक्ष असणाऱ्या पत्रकारांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. हा कोण? याची चर्चा तेव्हाचे deputy police commissioner Satyapal Singh यांच्या कानावर गेली. सत्यपाल सिंह यांनी नव्या मुलात दम दिसतोय म्हणून त्याची रवानगी CIU ब्रँचमध्ये केली. तिथे त्याचे सिनियर होते इन्स्पेक्टर प्रदीप शर्मा. ते साल होतं 1996चं.
अंडरवर्ल्ड डॉन बबलू श्रीवास्तवचे 2 पंटर अमुक ठिकाणी येणार आहेत अशी टीप प्रदीप शर्मांना मिळाली आणि त्याच चकमकीत दया नायकच्या पिस्तुलातून पहिल्यांदा गोळ्या सुटल्या. 2 पंटर खल्लास झाले, पण एका सब इन्स्पेक्टरला एन्काउंटर स्पेशालिस्ट बनवून गेले. प्रदीप शर्मांना अस्सल ज्युनियर मिळाला. त्याला मरायची भीती वाटत नव्हती, तो फक्त मारायच्या गोष्टी करायचा. रफिक डब्बेवाला, सादिक कालिया, श्रीकांत मामा, विनोद भटकर, परवेज सिद्दीकी आणि सुभाष एकामागून एक नावं जोडत गेलं. आत्ता Daya Nayak हे नाव साधं राहिलं नव्हतं. दयाच्या नावाने मुंबईच्या क्राईमच्या दुनियेत एक दहशत जोडली गेली. 26 डिसेंबर 1996 सादिक कालिया हे नाव मुंबईच्या दहशतीमधलं सर्वात महत्त्वाचं नाव होतं. सादिक शार्प शूटर होता. दोन्ही हातानं एका वेगात बंदूक चालवण्यासाठी तो गुन्हेगारी जगतात प्रसिद्ध होता. 26 डिसेंबरच्या दिवशी सादिक आणि दया नायकची कुस्ती संपूर्ण दादरच्या फुल मार्केटला पाहायला मिळाली. दादरच्या मार्केटून जात असताना सादिक दया नायकच्या रडारवर आला. पुढचा मागचा विचार न करता भर बाजारात दया नायकने सादिकवर हात टाकला. सादिक आणि दयाची कुस्ती चालू झाली. आता Daya Nayak भर चौकात मारला जाणार याचा अंदाज बारक्या मुलानं देखील लावलेला. अचानक एक गोळी आली आणि दया नायकच्या मांडीतून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. दया नायकचं रक्त पाहून निम्मी गर्दी आपापल्या घरी गेली. तोच दुसरी, तिसरी एकामागून एक गोळ्या आल्या आणि सादिक आडवा झाला. दया नायकनं दादरच्या गर्दीत सादिकचा गेम केला. दया नायकच्या नावावर 80हून अधिक एन्काउंटर जमा झाले. अशातच अंधेरी नाक्यावर त्याच्या गाडीत बॉम्ब ठेवण्यात आला. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशा आश्चर्यकारक रीतीने Daya Nayak यातून वाचला. महिनाभर तो हॉस्पिटलमध्ये होता. आता दया नायकला सिनेमाहून अधिक फेम मिळू लागलं. संपूर्ण बॉलिवूडचं लक्ष त्याच्याकडे गेलं. खंडण्यांचा धमक्या येण्याच्या काळात बॉलिवूडसाठी Daya Nayak हे नाव हिरोहून कमी नव्हतं. फेम नावाचा प्रकार दया नायकच्या नावासोबत जोडला जाऊ लागला. अशातच दया नायकने आपल्या गावात शाळा बांधण्याचा निर्णय घेतला. दिवसरात्र टेबलांवर दारूचे ग्लास भरून शिक्षण घेणाऱ्या पोराला शाळेचं महत्त्व कळणं साहजिकच होतं. पण याच शाळेच्या उद्घाटनानंतर त्याचे उलटे वासे फिरू लागले. बॉलिवूड इंडस्ट्रीमधले मोठे मोठे सेलिब्रिटी त्याच्या शाळेच्या उद्घाटनासाठी हजर झाले. Daya Nayak एन्काउंटर स्पेशालिस्ट असला तरी तो एक सब इन्स्पेक्टर होता. त्याचा पगार आणि त्याची शाळा हे गणित न जुळणारं होतं. त्याच्यावर चौकशी आयोग बसवण्यात आला, पण त्यातूनही तो सही सलामत सुटला. दया नायकच्या संपत्तीवर चर्चा करणारे शांत झाले, पण दया नायकच्या तक्रारींचा पाढा वाढतच गेला. त्याच्या संपत्तीबद्दलचा संशय दरवेळी वाढवणारी उदाहरणं दिसत होती. शेवटी अँटी करप्शन ब्रँचने त्याच्यावर चौकशी आयोग नेमला. 2006 साली आपल्या दोन जवळच्या मित्रांसोबतच त्याला अटक करण्यात आली. 2 महिने एन्काउंटर स्पेशालिस्ट जेलमध्ये होता. मीडियाच्या नजरेतून ही बातमी मूल्यवान होती.
Daya Nayak जेलमध्ये ही बातमी TRP वाढवणारी होती, पण त्यामुळे दया नायककडे बघणारी नजर बदलली. त्याने केलेल्या एन्काउंटरवर संशय घेण्याचं काम देखील करण्यात आलं. तब्बल 5 वर्ष दया नायकला सस्पेंड करण्यात आलं आणि त्याच 2009मध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी परवानगी देण्याची वेळ आली तेव्हा DGP SS Virk यांनी या गोष्टीला नकार दिला. एवढ्या बहादूर अधिकाऱ्याच्या विरोधात केस चालवण्यात यावी या गोष्टीला त्यांचा विरोध होता. 2010 साली सुप्रीम कोर्टाने देखील त्यांच्यावर असणारे आरोप बेदखल केले. तो पुन्हा नोकरीवर रुजू झाला. एवढ्या काळानंतर देखील Daya Nayak एका पोलीस सब इन्स्पेक्टरच होता. 2018 साली त्याचं प्रमोशन झालं. आत्ताही तो मुंबई पोलीसमध्येच आहे, तेही पोलीस इन्स्पेक्टर म्हणून. पण आजही त्याच्या मागावर जुना हिशोब चुकता करण्यासाठी अंडरवर्ल्ड असेलच. अशा या वादळात देखील तो खंबीरच असतो.